मुंबईत मुकेश अंबानी यांचं आलिशान घर आहे. अंबानी 7 मजल्यांच्या इमारतीत राहतात. अँटिलिया असं अंबानी यांच्या घराचं नाव आहे. या घराची किंमत अंदाजे 15,000 कोटी रुपयांच्या आसपास असल्याचं बोललं जातं. या घरात सर्व सोयीसुविधा आहेत, मात्र या घरात एकही AC नाहीये. मग AC नाहीये तर या घराचं कूलिंग नेमकं कसं केलं जातं? यामागचं कारणही तितकंच खास आहे. जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. अंबानींच्या मुंबईतील अँटिलियात पारंपरिक एसीचा वापर न करता आधुनिक सेंट्रलाइज कूलिंग सिस्टम वापरली जाते. त्यामुळे घरातल्या प्रत्येक कोपऱ्यात थंडवा पोचतो. या सिस्टममध्ये घराच्या सजावटीचा आणि पर्यावरणाचा विचारही तितकाच केला जातो. संगमरवराच्या भिंतींवर AC बसवून घराचं सौंदर्य खराब होईल म्हणून अंबानी कुटुंबाने पर्यावरणाला मदत करणारा तंत्रज्ञान निवडला. या कूलिंग सिस्टममध्ये हायटेक सेन्सर्स असतात, जे घरातील तापमान मोजतात आणि त्या गरजेनुसार थंडावा बदलतात. मुकेश अंबानी आपल्या कुटुंबासोबत अँटिलियाच्या 27व्या मजल्यावर राहतात. यामागे पर्यावरणाचा विचार आहे. या उंचीवर राहून त्यांना अरब सागराचा सुंदर नजारा, ताजी हवा आणि मुंबईच्या दमट हवामानापासून सुटका मिळते. या मजल्यावर केवळ अंबानी कुटुंब आणि त्यांचे विश्वासू कर्मचारीच राहतात, त्यामुळे सुरक्षाही तितकीच राखली जाते. अँटिलियामध्ये एक स्नो रूम आहे, जिथे भिंतीमधून बर्फाचे तुकडे पडतात, त्यामुळे खोलीत थंड वातावरण तयार होतं. याशिवाय hi tech ventilation system, heat resistant काच आणि टेरेस गार्डन्स यामुळेही घरात बाहेरची उष्णता प्रवेश करत नाही.